Audio Jungle.
नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण एक कप रव्यापासून चवीला खूपच छान लागणारी घरातील अवेलेबल साहित्यामध्ये तयार होणारी रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी बनवायला खूप सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही रेसिपी बनवण्यासाठी दीड कप बारीक आकाराचा रवा एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये पाऊण कप आंबट दही घेतले, ते घालून घेऊयात. ज्या कपाने आपण दही मोजून घातले त्याच कपाने आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता हे बॅटर आपल्याला या पाण्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचंय. संपूर्ण रवा ओलसर होईल इथपर्यंत आपल्याला हलवून एकसारखं हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता दही पाणी आपण यामध्ये घातल्यानंतर हे बॅटर अजून घट्टसर दिसतंय. यासाठी आपल्याला यामध्ये अजून अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे. रव्याच्या जाडीवरती पाण्याचं प्रमाण अवलंबून असतं, त्यामुळे पाण्याचं प्रमाण जरा कमी जास्त होऊ शकतं. इथे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून हे बॅटर आपण थोडा वेळ असंच बाजूला ठेवून देऊया. दहा मिनिट झालेले आहेत. दहा मिनिटानंतर झाकण उघडून पाहायचं. रवा पाहू शकता छान असा भिजला गेलेला आहे. बॅटर आपलं तयार झालेलं आहे. एका भांड्याला मी तेलही लावून घेतलंय. जे ताट, कुकरचा डबा जे तुम्ही वापरणार आहे त्याला थोडं तेल लावून घ्यायचं. आता आपण या मिश्रणामध्ये एक इंच आल्याचा तुकडा साल काढून घेतलाय, तो बारीक आकाराच्या किसणीने किसून यामध्ये घालून घ्यायचा. जर तुम्हाला आल्याची पेस्ट वापरायची असेल तुम्ही ती पेस्ट वापरली तरीही चालेल. इथे मी आलं किसून यामध्ये वापरलेलं आहे. आता हे आलं आपल्याला यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा खाण्यास तेल घालून घ्यायचं आहे. जे आपण रेग्युलर जेवणामध्ये तेल वापरतो तेच तेल वापरलेलं आहे. आता हे बॅटर आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. एकसारखं हे बॅटर मिक्स करून झाल्यानंतर एक इनोची पुडी घेतली, ती फोडून यामध्ये घालून घ्यायची. इनो घातल्यानंतर इनो ॲक्टिवेट व्हावा यासाठी यामध्ये दोन चमचे पाणी घालून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला चमच्याने हे मिश्रण एकसारखं फेटून घ्यायचं आहे. इनो घातल्यानंतर हे मिश्रण फुलून यायला सुरुवात होते. यासाठी आपल्याला एकसारखं हलवत साधारण दोन मिनिट हे मिश्रण अशाच पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. मिश्रण जर तुम्ही चांगलं एकसारखं फेटून घेतलं तर तुमचा हा रव्याचा ढोकळा छान असा जाळीदार व्हायला मदत होते. इथे पाहू शकता मिश्रण मी एकसारखं दोन मिनिट अशाच पद्धतीने फेटून घेतलेलं आहे. आता ज्या डब्यामध्ये आपण तेल लावून घेतलंय त्या डब्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं. तुम्ही ताटामध्ये, केकच्या टीनमध्ये ज्यामध्ये तुम्ही हा ढोकळा शिजवणार आहे त्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं. आता यावरती थोड्या प्रमाणात लाल मिरची पावडर घालून घ्यायची, जर तुम्हाला आवडत असेल तर.
मी अशा पद्धतीने ही लाल मिरची पावडर यामध्ये घालून घेतलेली आहे. आता हा डबा आपल्याला एक ते दोन वेळा टॅप करून घ्यायचा आहे. मगाशीच मी गॅसवरती पाणी कढईमध्ये उकळायला ठेवलेलं होतं, ते पाणीही चांगलं उकळलं गेलेलं आहे. आता या उकळत्या पाण्यामध्ये एक रिंग किंवा स्टँड ठेवायचं आहे आणि त्यावरती हा डबा ठेवून द्यायचा आहे. यावरती झाकण ठेवायचं, गॅस लहान करायचा आणि साधारण दहा ते बारा मिनिट गॅस लहान ठेवून आपल्याला हा ढोकळा शिजवून घ्यायचा आहे. दहा ते बारा मिनिटांमध्ये हा ढोकळा बऱ्याच प्रमाणामध्ये छान शिजला जातो. ढोकळा शिजलाय का तेही पाहूयात. एक टूथपिन घ्यायची आणि ढोकळ्याच्या मधोमध व्हिडिओमध्ये दाखवलं तशा पद्धतीने प्रेस करून घ्यायची. जर ढोकळा काठीला चिटकत नसेल तर समजायचं ढोकळा आपला चांगला शिजलेला आहे. गॅस बंद करायचा आणि हा ढोकळ्याचा डबा आहे तो बाहेर काढून घ्यायचा. आता हा ढोकळा आपल्याला रूम टेम्परेचरला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण तडका तयार करून घेऊयात. एका बाउलमध्ये अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे. यामध्ये एक चमचा साखर घालून घ्यायचे. पिठी साखर वापरली तरीही चालेल. आता ही साखर आपण यामध्ये एकसारखी विरघळवून घ्यायची. एका तडका पॅनमध्ये एक चमचा खाण्यास तेल कडकडीत गरम करून घेतलंय. त्यामध्ये एक चमचा बारीक आकाराची मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडली की आवडीनुसार हिरवी मिरची घालून घ्यायची आणि थोडी कढीपत्त्याची पाने यामध्ये घालून घ्यायची. आता ही फोडणी आपल्याला गरम आहे तोपर्यंतच तयार केलेल्या साखरेच्या पाण्यामध्ये घालून घ्यायचे. एकसारखं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये अर्धा लिंबू घेतले, त्यातील बिया काढायच्या आणि हा लिंबाचा रस या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. जर तुम्हाला आवडत असेल तर लिंबाचा वापर करा, जर नसेल आवडत तर नाही घातलं तरीही चालेल. इथे ढोकळाही चांगला थंड झालेला आहे. सुरीने आपण याच्या कडा मोकळ्या करून घेऊयात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. आता एका ताटामध्ये आपण हा ढोकळा बाजूला काढून घेऊयात. ढोकळा जर चांगला शिजला असेल तो डब्यातून अलगद असा बाहेर पडतो. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अगदी अलगद असा हा जाळीदार ढोकळा डब्यातून मी बाजूला काढून घेतलेला आहे. खूप छान याला रंग आलेला आहे. आता आपल्याला हा ढोकळा कट करून घ्यायचा आहे. ढोकळा आपल्याला पूर्णपणे थंड केल्यानंतरच कट करून घ्यायचा आहे, नाहीतर याचा चुरा होऊ शकतो. अशा पद्धतीने मी हा ढोकळा पूर्णपणे कट करून घेतलेला आहे. आता यावरती आपण जे तडक्याचं पाणी केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता याला जाळी छान अशी सुटलेली आहे. अगदी स्पॉन्जी असा हा ढोकळा तयार झालेला आहे. चवीलाही खूपच छान लागेल. आता यावरती आपण जे तडक्याचं गोड पाणी तयार करून घेतलंय ते यावरती घालून घ्यायचं. एकसारखं पसरवून घ्यायचं. थोड्या प्रमाणात सुक्या नारळाचा खीस यावरती घालून घ्यायचा आणि हा ढोकळा खाण्यासाठी सर्व करायचा. अगदी झटपट तयार होतो, घरातील अवेलेबल साहित्यामध्ये तयार होतो असा हा सुपर स्पॉन्जी सुपर सॉफ्ट आज आपण रव्याचा ढोकळा बनवलेला आहे. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.